बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. बीडच्या मस्साजोग हत्याकांडाशी निगडीत खंडणी प्रकरणात पोलिसांना हवा असणारा वाल्मिक कराड आज अखेर सीआयडी पुढे शरण आला. त्याने पुणे स्थित सीआयडीच्या कार्यालयात आत्मसमर्पण केलं. त्याची सध्या चौकशी सुरू आहे. वाल्मिक कराड हा राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे. त्यामुळं या प्रकरणाच्या निपक्ष चौकशीसाठी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. या पार्श्वभूमीवर वाल्मिक कराड पोलिसांना शरण आलाय. वाल्मिक कराड याने मंगळवारी सकाळी एका व्हिडिओद्वारे आपण पुण्यातील सीआयडी कार्यालयात सरेंडर करणार असल्याचं सांगितलं होतं. तो आपल्या व्हिडिओत म्हणाला, मी वाल्मिक कराड, माझ्या विरोधात बीडच्या केज पोलीस ठाण्यात खंडणीची खोटी फिर्याद दाखल केली आहे. मला अटकपूर्व जामिनाचा अधिकार असताना मी Pune C I D office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष देशमुख यांचे मारेकरी जे कोणी असतील त्यांना अटक करून फाशीची शिक्षा दिली जावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव या प्रकरणाशी जोडलं जात आहे. पोलीस तपासाच्या निष्कर्षात मी दोषी आढळलो तर मी न्यायदेवता देईल ती शिक्षा भोगण्यास तयार आहे. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वाल्मिक कराड आज सरेंडर करणार असल्याचा दावा केला होता. त्यांनी ही माहिती आपल्याला वाल्मिक कराड यांच्या निकटवर्तीयांनीच दिल्याचं सांगितलं होतं. भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराड शरण आल्यावर समाधान व्यक्त केलंय. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यतत्परतेमुळे वाल्मिक कराडला सीआयडी पुढे शरण यावं लागलं. त्यामुळं मी वाल्मिक कराडच्या मुद्द्यावर एवढा कणखर निर्णय घेतल्याप्रकरणी मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो, असं ते म्हणाले. सुरेश धस यांनी मंगळवारी दुपारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी वाल्मिक कराड शरण आल्याच्या मुद्द्यावर शरण आल्यावर समाधान व्यक्त केलं. ते म्हणाले, या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यतत्परतेमुळे वाल्मिक कराड यांना सीआयडी पुढे शरण यावं लागलं. प्रथमतः मी राज्याचे मुख्यमंत्र्यांचे एवढा कणखर निर्णय घेतल्याप्रकरणी मनापासून आभार मानतो. सीआयडीचे I G, S P, D Y S P यांनी वाल्मिक कराडला सळो की पळो करून सोडलं. आता त्यांनी हायकोर्टाकडे वाल्मिकची मालमत्ता जप्त करण्याची परवानगी मागितली आहे. साधारणतः या आठवड्यात किंवा पुढील आठवड्यात ही कारवाई होण्याची शक्यता आहे. मालमत्ता जप्त झाल्याशिवाय या प्रकरणातील अन्य आकांचे गुन्हे उजेडात येणार नाहीत, असं भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. ते पुढे म्हणाले, प्रस्तुत प्रकरणातील आरोपींच्या मालमत्ता जप्त झाल्या नाहीत तर आम्हाला अन्य मार्ग अवलंबावे लागतील. या प्रकरणी आणखी तीन आरोपी फरार आहेत. त्यात सुदर्शन घुले हा प्रमुख आरोपी आहे. त्याने संतोष देशमुख यांना गाडीच्या खाली खेचून आपल्या गाडीत कोंबलं.
त्यांनी आणि प्रतीक घुले यांनी संतोष देशमुख यांना सर्वाधिक जबर मारहाण केली. विष्णू चाटे याला सध्या एकशे वीस ब मध्ये अटक करण्यात आली आहे. त्यालाही या प्रकरणात संतोष देशमुख याच्या मारहाणीचा व्हिडिओ दाखवला असेल तर त्याच्यावरही तीनशे दोनचा खुनाचा गुन्हा दाखल होईल. त्यानंतर आता या प्रकरणातील शरण आलेले आका हे एकशे वीस ब मध्ये येतील. त्यांनीही व्हिडिओ कॉल पाहिला असेल तर त्यांच्यावरही तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तसेच खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडने पोलिसांसमोर शरणागती पत्करली आहे. यावर छत्रपती संभाजीराजे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्र्यांना भेट घेतल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी लगेच निर्णय होतो. याच्या मागे काही लपला आहे, हा संशोधनाचा भाग आहे. मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो की शरण आला म्हणजे गुन्हा संपत नाही. चौदा गुन्हे असूनही बॉडीगार्ड घेऊन फिरतो. या सगळ्या आरोपींना मोक्का लावणार असं तुम्ही म्हणाला होता, त्यावर मोक्का लावणं महत्त्वाचं आहे. संभाजीराजे म्हणाले, खंडणीच्या गुन्ह्यात नोंद केली आणि नंतर बेल घेऊन बाहेर पडणार हा खेळखंडोबा आम्ही सहन करणार नाही. तुम्ही मोका कसे लावणार, खुनाचा गुन्हा कसा लावणार यावर मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी स्पष्टीकरण द्यावं. धनंजय मुंडे यांना पालकमंत्री करू नये हे देखील मी म्हणालो आहे. तसंच त्यांना पालकमंत्री केलं तर मला बीडचे पालकत्व घ्यावं लागेल असं मी म्हणालोय. त्यांना मंत्रिपदावरच घ्यायला नकोय, त्याशिवाय न्याय मिळणार नाही. संभाजीराजे पुढे म्हणाले, धनंजय मुंडे यांना संरक्षण का दिलं जातं? बीडमध्ये कोणालाही जाऊन विचारलं की वाल्मिक कराड कोण आहे, सगळे सांगतील हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सात जणांचा म्होरक्या आहे आणि या म्होरक्यावर कोणाचा आशीर्वाद आहे तर धनंजय मुंडेंचा आहे. शरण आला म्हणजे संपलं असं नाही. आता खरी जबाबदारी सरकारची वाढली आहे. ते सी डी आर सगळे काढले पाहिजेत. पुण्यात असून यांना माहीत नाही. दोन नगरसेवक त्यांच्यासोबत फिरत होते तरी कोणाला समजत नाही म्हणजे हे अपयश आहे. वाल्मिक कराडला मोका लावल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही असा इशारा देखील संभाजीराजे यांनी दिलाय. इतर सात आरोपी सारखाच हा तितकाच जबाबदार आणि तितकाच त्या खूनशी जोडलेला आहे असं देखील ते म्हणाले. खंडणीच्या नावाखाली शरण होणे इथंच हा विषय संपणार नाही. वाल्मिक कराड हा खुनातील आरोपींचा म्होरक्या आहे. चौदा गुन्हे असून देखील त्याला संरक्षण देण्यात येत आहे, त्यामुळे त्याच्यावर योग्य तो कलम लावणं गरजेचं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड मुख्य आरोपी असून त्याला पाठबळ देणाराही मुख्य आरोपी असल्याचा दावा मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलाय. वाल्मिक कराडला इतके दिवस बाहेर ठेवला, तो षडयंत्र करण्यासाठी ठेवला होता का, असा सवालही जरांगे यांनी केलाय. संतोष देशमुख यांची लेकरं उन्हात टाकून हा खून पचवायचा म्हणून वाल्मिक कराडला इतके दिवस बाहेर ठेवलं होतं का? वाल्मिक कराड स्वतः सरेंडर होत असल्याची प्रतिक्रिया देऊच कसा शकतो, असे अनेक प्रश्न मनोज जरांगे यांनी उपस्थित केलेत.
आरोपींनी त्यांच्या नेत्याचा आधार घेतलेलाच आहे. एक लेकरू मारून टाकलं आणि माझा संबंध नाही अशी प्रतिक्रिया तो देऊच कसा शकतो? या प्रकरणात मंत्री, आमदार, खासदार, आरोपी कोणीही वाचणार नाहीत. ते सर्व एकमेकांशी बोललेले आहेत, त्यांची कॉल डिटेल असणार, असा दावा मनोज जरांगे यांनी केलाय. एवढी मोठी घटना झाल्यावर आरोपींनी त्यांच्या नेत्याचा आधार घेतलेलाच आहे. या हत्या प्रकरणात सर्वांनी एकमेकांचा आधार घेतलाय असा आरोप मनोज जरांगे यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिल्याप्रमाणे वाल्मिक कराडवर मोका लागला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दावर संतोष देशमुख यांचे कुटुंब जिवंत आहे. तुम्ही जर दगाफटका केला तर मराठे राज्यभर रस्त्यावर दिसतील असा इशारा मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलाय. उज्ज्वल निकम सारखे मोठमोठे वकील द्यावेत. वाल्मिक कराडला आता सोडता कामा नये. इतर आरोपींनाही लवकर धरा. वाल्मिक कराडचा फोन तपासावा. त्याला ज्यांनी ज्यांनी सांभाळले त्यांनाही का मदत केली म्हणून जेलमध्ये टाका. दोन तीन महिन्यांपासून ते आजपर्यंतची सर्व डिटेल्स काढा. यातील एकही माणूस सुटता कामा नये. हे प्रकरण अंडर ट्रायल चाललं पाहिजे. या प्रकरणात उज्ज्वल निकम सारखे मोठमोठे वकील द्यावेत. देशमुख जी मागणी करेल ती मान्य करा असं मनोज जरांगे म्हणाले.
बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाशी संबंधित खंडणी प्रकरणात शरणागती स्वीकारण्यापूर्वी वाल्मिक कराडने आपल्यावर राजकीय द्वेषापोटी कारवाई होत असल्याचा दावा केला आहे. राजकीय द्वेषापोटी माझं नाव या प्रकरणाशी जोडलं जात आहे. पोलीस तपासाच्या निष्कर्षात मी दोषी आढळलो तर मी न्यायदेवता देईल ती शिक्षा भोगण्यास तयार आहे, असंही त्यानं म्हटलं आहे. वाल्मिक कराड मंगळवारी सकाळी पुण्यातील सीआयडी कार्यालयात शरण आला. तो एका कारमधून सीआयडी कार्यालयात पोहोचला. त्यावेळी त्याच्या आत्मसमर्पणाची कुणकुण लागलेल्या पत्रकारांनी तिथे अगोदरच गर्दी केली होती. पोलिसांनी चोख बंदोबस्त लावला होता. अखेर वाल्मिक कराड कारमधून उतरताच माध्यमांनी त्याला गराडा घातला. तसेच या प्रकरणी त्याच्या प्रतिक्रियेची मागणी केली, पण वाल्मिक कराड हात जोडून पोलिसांच्या मदतीने तेथून निघून गेला. तत्पूर्वी एका व्हिडिओद्वारे वाल्मिक कराडने आज आपण सीआयडी पुढे शरण जाणार असल्याचं सांगितलं होतं. तो म्हणाला होता, मी वाल्मिक कराड, माझ्या विरोधात बीडच्या केज पोलीस ठाण्यात खंडणीची खोटी फिर्याद दाखल केली आहे. मला अटकपूर्व जामिनाचा अधिकार असताना मी पुणे सीआयडी ऑफिसमध्ये पाषाण रोड येथे सरेंडर होत आहे. संतोष देशमुख यांचे मारेकरी जे कुणी असतील त्यांना अटक करून फाशीची शिक्षा दिली जावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव या प्रकरणाशी जोडलं जात आहे. पोलीस तपासाच्या निष्कर्षात मी दोषी आढळलो तर मी न्यायदेवता देईल ती शिक्षा भोगण्यास तयार आहे. वाल्मिक कराडवर एका पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याकडून खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण बीडमधील सर्वपक्षीय आमदारांनी त्याच्यावर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
संतोष देशमुख यांची गत नऊ डिसेंबरला हत्या झाली व नंतर सीआयडी वाल्मिक कराडच्या मागावर होती, पण या दोन्ही यंत्रणांना वाल्मिक कराडचा माग काढण्यात अपयश आलं होतं. अखेर तेवीस दिवसांनी वाल्मिक कराड स्वतःहून सीआयडीला शरण आला. सूत्रांच्या माहितीनुसार वाल्मिक कराड सुरुवातीचे काही दिवस पुण्यातच मुक्कामाला होता. सीआयडीने या प्रकरणात ज्या महिलेची चौकशी केली तिच्याच घरी तो मुक्कामी होता. त्यानंतर साधारण आठ दिवसांपूर्वी वाल्मिक कराड महाराष्ट्राबाहेर गेला. त्यानंतर तो कुठे गेला याची खात्रीशीर माहिती उपलब्ध नाही, पण त्याला रस्तेमार्गाने पुन्हा महाराष्ट्रात येण्यासाठी दोन दिवस लागल्याची माहिती आहे. आता त्याच्या चौकशीत यासंबंधीची अधिक माहिती पुढे येईल. बीडच्या मस्साजोग हत्याकांड प्रकरणाशी निगडीत खंडणी प्रकरणात पोलिसांना हवा असणारा वाल्मिक कराड पुणे येथे सीआयडी समोर शरण आला आहे. वाल्मिक कराड याच्या शरण येण्यावर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि मुलगी वैभवी देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वाल्मिक कराड स्वतः सरेंडर होत आहे, तर मग पोलीस यंत्रणा इतके दिवस काय करत आहे, असा सवाल संतोष देशमुख यांची कन्या वैभवी हिने केला आहे. तसेच सीआयडी आपला तपास करत आहे, कारवाई पूर्ण झाल्यानंतर आपण त्यावर बोलू, असं धनंजय देशमुख म्हणाले. वाल्मिक कराड आज अखेर सीआयडी पुढे शरण आला. त्याने पुणे स्थित सीआयडीच्या कार्यालयात आत्मसमर्पण केलं. त्याची सध्या चौकशी सुरू आहे. वाल्मिक कराड यांनी मंगळवारी सकाळी एका व्हिडिओद्वारे आपण पुण्यातील सीआयडी कार्यालयात सरेंडर करणार असल्याचं सांगितलं होतं. वाल्मिक कराड याच्या सरेंडर होण्यावर संतोष देशमुख यांच्या लेकीने प्रतिक्रिया देत पोलीस यंत्रणेवर सवाल उपस्थित केले आहेत. वाल्मिक कराड स्वतः सरेंडर होत आहे, तर मग पोलीस यंत्रणा इतके दिवस काय करत आहे, असा सवाल संतोष देशमुख यांची कन्या वैभवी हिने केला आहे. आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांना इतका वेळ लागत असेल तर मग आम्ही न्यायाची अपेक्षा कधी करायची, आम्हाला न्याय कधी मिळणार, असाही सवाल तिने उपस्थित केला. फरार आरोपींना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. सीडीआरनुसार इतरही आरोपी समोर येत असतील तर त्यांनाही अटक करावी. लवकरात लवकर माझ्या वडिलांना आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी वैभवीने केली आहे. माझ्या वडिलांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग असेल तर त्याच्यावरही कारवाई व्हावी, असंही वैभवीने म्हटलं आहे. केज पोलीस ठाण्यात पोलीस अधिकाऱ्यांनी वाल्मिक कराडला मदत केली असल्याचा आरोप शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. वाल्मिक कराड अद्याप बाहेर कसा होता, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या वाल्मिक कराड पुण्यामध्ये सीआयडी समोर शरण आल्यानंतर आव्हाड यांनी या प्रकरणात राज्य सरकारवर टीका केली आहे. या संदर्भात बोलताना जितेंद्र आव्हाड म्हणाले की यांची एक चूक सापडली, अजून यांच्या अजून किती चुका सापडायच्या आहेत, असा प्रश्न आव्हाड यांनी उपस्थित केला. वाल्मिक कराड हा तीनशे सातचा आरोपी आहे, त्या केसमध्ये त्याला अटक का केली नाही, असा प्रश्नही आव्हाड यांनी उपस्थित केला. ज्या केज पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल आहे त्या केज पोलीस ठाण्यातच महाजन नावाचे इन्स्पेक्टर आहेत. तेच महाजन हे आंधळे यांच्या खून प्रकरणात तपास अधिकारी आहेत, असा संबंध येथे बसून देखील जोडता येत असल्याचं आव्हाड यांनी म्हटलं आहे. सध्या केजमध्ये असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनीच कराडला मदत केली असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. ज्या केसमध्ये बबन गीते नव्हताच त्या केसमध्ये बबन गीते याला आरोपी करण्यात आलं आणि वाल्मिक कराडला मोकळे करण्यात आलं. त्यामुळे आतापर्यंत वाल्मिक कराड मोकळा फिरत असल्याचा दावा आव्हाड यांनी केला आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. मात्र या प्रकरणात वाल्मिक कराड हा दोषी असल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार सुरेश धस यांनी केला आहे. या प्रकरणात वाल्मिक कराडवर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. मात्र या संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हाच दोषी असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराड तपास अधिकाऱ्यांना काय जबाब देतो याकडेच सर्वांचं लक्ष लागलं आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वी आम आदमी पार्टी आपने मंगळवारी राजधानीत पुजारी ग्रंथी योजना सुरू करणार आहे. या योजनेअंतर्गत दिल्लीतील पुजारी आणि ग्रंथींना दरमहा अठरा हजार रुपये पगार देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. पुन्हा सत्तेत आल्यास ही योजना लागू करू असं केजरीवाल यांनी तीस डिसेंबर रोजी सांगितलं होतं. भाजपने एक्सवर अरविंद केजरीवाल यांना निवडणुकीपुरतं हिंदू म्हणून संबोधलं आहे. भाजपनं लिहिलं, जो दहा वर्ष इमामांना पगार वाटून देत राहिला, जो स्वतः आणि त्यांची आजी भगवान श्रीराम मंदिराच्या बांधकामावर आनंदी नव्हता, ज्यांनी मंदिरे आणि गुरुद्वारांच्या बाहेर दारूची दुकानं उघडली, ज्यांचं संपूर्ण राजकारण हिंदूविरोधी होतं, आता निवडणुका येताच त्यांना पुजारी आणि ग्रंथी आठवले का? केजरीवाल मंगळवारी कॅनॉट प्लेस येथील हनुमान मंदिरातून पुजारी ग्रंथी सन्मान योजनेची नोंदणी पत्नीसह सुरू करणार आहेत. त्याचवेळी मुख्यमंत्री आतिशी करोलबाग येथील गुरुद्वारातून नोंदणी सुरू करणार आहेत. केजरीवाल यांनी एक्सला ही माहिती दिली. सतरा महिन्यांपासून पगार मिळालेला नाही. दिल्ली वक्फ बोर्डाच्या इमामांनी तीस डिसेंबर रोजी केजरीवाल यांच्या घराबाहेर निदर्शने केली होती. इमामांचा दावा आहे की त्यांना सतरा महिन्यांपासून पगार मिळालेला नाही. ऑल इंडिया इमाम असोसिएशनचे अध्यक्ष साजिद रशीदी म्हणाले की पगाराच्या विलंबाबाबत मुख्यमंत्री गेल्या सहा महिन्यांपासून एल जीसह अधिकाऱ्यांना भेटत आहेत, परंतु कोणताही तोडगा निघाला नाही. आम आदमी पार्टीची घोषणा हवाहवाई. केजरीवाल यांच्या पुजारी ग्रंथी सन्मान योजनेबाबत भाजपचे प्रवक्ते अमित मालवीय म्हणाले होते की दहा वर्षानंतर महान घोटाळेबाज अरविंद केजरीवाल यांनी मंदिरांचे पुजारी आणि गुरुद्वारा साहिबाच्या ग्रंथींना फसवण्याची नवी योजना जाहीर केली आहे, पण दिल्लीत किती पुजारी आणि ग्रंथी आहेत हेही त्यांना माहीत नाही. निवडणुकीपूर्वी खोट्या आश्वासनांची मालिका दिली जात आहे.